नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत Jilha nyayalaya bharti 2023 एकूण किती अर्ज आले होते, लघुलेखसाठी, क्लर्कसाठी आणि शिपाईसाठी एकूण किती अर्ज आले होते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तर पहा, पहिल्यांदा अहमदनगर जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी किती जागा आलेल्या आहेत मित्रांनो? 510 आणि क्लर्कसाठी किती आले आहेत अहमदनगरमध्ये? 4980, शिपाईसाठी 12307 आणि अहमदनगरमध्ये एकूण टोटल लघुलेख, क्लर्क आणि शिपाईसाठी एकूण जागा किती आलेल्या आहेत मित्रांनो? 17,797. दुसरा जिल्हा पाहूया, अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 142 जागा आलेल्या आहेत आणि क्लर्कसाठी 1424 अशा प्रकारे क्लर्कसाठी जागा आलेल्या आहेत आणि शिपाईसाठी टोटल 5317 अशा शिपाई पदासाठी जागा होत्या आणि टोटल एकूण जिल्ह्यामध्ये लघुलेख, क्लर्क, शिपाईसाठी टोटल किती जागा आलेल्या आहेत? 6883. अमरावती जिल्ह्यामध्ये पाहूया. अमरावती जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 234 जागा आलेल्या आहेत आणि क्लर्कसाठी 6635 आणि शिपाईसाठी 10,014 आणि टोटल जागा आहे 16,883. अशा प्रकारे अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण जागा निघालेल्या होत्या. आता पाहूया औरंगाबाद जिल्ह्यामध्ये. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 124 जागा लघुलेखसाठी होत्या आणि क्लर्कसाठी 3196, शिपाई पदासाठी 8156 अशा टोटल जागा मिळून 11,476 होत्या. आता पाहूया बीड जिल्ह्यामध्ये किती जागा होत्या. बीड जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 65 जागा होत्या आणि क्लर्कसाठी 2324 जागा होत्या आणि शिपाई पदासाठी 5287 अशा टोटल मिळून 7676 जागा होत्या बीड जिल्ह्यामध्ये. आता भंडारा जिल्ह्याचं पाहूया. भंडारा जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 58 जागा, क्लर्कसाठी 977, शिपाईसाठी 2797 आणि टोटल मिळून 3832 अशा जागा भंडारा जिल्ह्यामध्ये होत्या.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाहूया. बुलढाणा जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 163, क्लर्कसाठी 3185, शिपाईसाठी 9297 आणि अशा टोटल मिळून बुलढाणा जिल्ह्यामध्ये 12,645 अशा प्रकारे जागा जिल्हा न्यायालयाच्या होत्या. चंद्रपूरमध्ये पाहूया. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 184 होत्या, क्लर्कसाठी 2721 आणि शिपाईसाठी 7007 अशा प्रकारे शिपाई पदासाठी होत्या आणि अशा टोटल मिळून 9912 अशा एकूण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जागा होत्या. नंतर पाहूया जिल्हा सिटी सिव्हिल मुंबईमध्ये लघुलेखसाठी 0 आणि क्लर्कसाठी 6284 आणि शिपाई पदासाठी 15,688 आणि अशा टोटल मिळून 21,972 अशा जागा सिटी सिव्हिल मुंबईमध्ये जागा होत्या टोटल. तर नंतर जिल्हा पाहूया CMM मुंबईमध्ये लघुलेखसाठी 9 जागा आणि क्लर्कसाठी 603 आणि शिपाई पदासाठी किती 1260 आणि टोटल मिळून अशा CMM मुंबईमध्ये एकूण जिल्हा न्यायालय जागासाठी किती होत्या 1872. आणि नंतरचा जिल्हा पाहूया स्मॉल कॉज मुंबईमध्ये लघुलेखसाठी 64 जागा आणि क्लर्कसाठी 721 जागा होत्या आणि शिपाई पदासाठी 2930 अशा होत्या आणि टोटल मिळून अशा 3715 जागा स्मॉल कॉज मुंबई जिल्ह्यामध्ये टोटल जागा आलेल्या होत्या. नंतरचा जिल्हा पाहूया धुळे जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 15 जागा होत्या आणि क्लर्कसाठी 768, शिपाईसाठी 1647 आणि टोटल मिळून किती जागा होत्या धुळे जिल्ह्यामध्ये 2430 अशा जागा होत्या. गडचिरोली जिल्ह्यामध्ये पाहूया लघुलेखसाठी 28 जागा, क्लर्कसाठी 1416 जागा आणि शिपाईसाठी 1595 जागा आणि टोटल मिळून गडचिरोली जिल्ह्यामध्ये 3039 जागा होत्या. गोंदिया जिल्ह्यामध्ये पाहूया लघुलेखसाठी 32 जागा, क्लर्कसाठी 1145 जागा आणि शिपाईसाठी 1778 आणि टोटल मिळून 2955 अशा जागा गोंदिया जिल्ह्यामध्ये होत्या. जळगाव जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 20 जागा, क्लर्कसाठी 2150 जागा आणि शिपाईसाठी 5549 जागा आणि टोटल मिळून टोटल मिळून जळगावमध्ये 7719 जागा होत्या जिल्हा न्यायालय भरतीसाठी. जालना या जिल्ह्यामध्ये पाहूया. जालना या जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 68 जागा आणि क्लर्कसाठी 817 जागा आणि शिपाईसाठी 1510 जागा आणि टोटल मिळून जालना या जिल्ह्यामध्ये 2395 अशा जागा होत्या जिल्हा न्यायालय भरतीसाठी. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाहूया. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 101 जागा होत्या आणि क्लर्कसाठी 3131 जागा होत्या, शिपाईसाठी 8703 जागा आणि अशा टोटल मिळून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 11,935 अशा जागा होत्या. नंतरचा जिल्हा पाहूया, लातूर जिल्हा पाहूया आपण. लातूर जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 62 जागा आणि क्लर्कसाठी 1005 जागा आणि शिपाईसाठी 4054 जागा होत्या. अशा टोटल मिळून लातूर जिल्ह्यामध्ये 5121 जागा होत्या. तर नंतरचा जिल्हा पाहूया. नागपूर जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 205 जागा, क्लर्कसाठी 3807 जागा आणि शिपाईसाठी 7026 जागा अशा टोटल मिळून नागपूर जिल्ह्यामध्ये 11,038 अशा जागा होत्या. नंतरचा जिल्हा पाहूया नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 52 जागा, क्लर्कसाठी 1626 जागा आणि शिपाईसाठी 3392 जागा होत्या आणि अशा टोटल मिळून नांदेड जिल्ह्यामध्ये 5070 अशा जागा होत्या. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाहूया. नंदुरबार जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 64 जागा, क्लर्कसाठी 894 जागा आणि शिपाईसाठी 4534 जागा अशा टोटल मिळून नंदुरबार जिल्ह्यामध्ये 5492 अशा जागा होत्या. नाशिक जिल्हा पाहूया आपण. नाशिक जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 315 जागा आणि क्लर्कसाठी 7943 जागा, शिपाईसाठी 12,243 जागा आणि अशा टोटल मिळून नाशिक जिल्ह्यामध्ये 20,501 जागा होत्या. नंतरचा जिल्हा पाहूया उस्मानाबाद. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 58 जागा आणि क्लर्कसाठी 1907 जागा, शिपाईसाठी 3145 जागा आणि टोटल मिळून उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये 5110 जागा जिल्हा न्यायालय भरतीसाठी होत्या. नंतरचा जिल्हा पाहूया परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 172 जागा होत्या, क्लर्कसाठी 6898 जागा होत्या आणि शिपाई पदासाठी टोटल 10,306 जागा होत्या. अशा टोटल मिळून परभणी जिल्ह्यामध्ये 17,376 अशा जागा होत्या.
नंतरचा जिल्हा पाहूया पुणे. पुणे जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 541 जागा, क्लर्कसाठी 4681 जागा, शिपाईसाठी 16,257 जागा आणि टोटल मिळून पुणे जिल्ह्यामध्ये 21,479 अशा जागा होत्या. नंतरचा जिल्हा रायगड. रायगड जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 168 जागा, क्लर्कसाठी 2427 जागा आणि शिपाईसाठी 5585 जागा होत्या आणि अशा टोटल मिळून 8180 अशा जागा रायगड जिल्ह्यामध्ये होत्या. नंतरचा जिल्हा पहा रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 50 जागा, क्लर्कसाठी 1451 जागा, शिपाईसाठी 2782 जागा अशा टोटल मिळून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 4283 जागा होत्या. नंतरचा जिल्हा सांगली. सांगली जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 121 जागा, क्लर्कसाठी 1290 जागा आणि शिपाईसाठी 2620 जागा अशा होत्या. नंतर अशा टोटल मिळून सांगली जिल्ह्यामध्ये 4031 अशा जागा होत्या. नंतरचा जिल्हा सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 210 जागा, क्लर्कसाठी 2680 जागा, शिपाईसाठी 5440 जागा आणि अशा टोटल मिळून सातारा जिल्ह्यामध्ये 8330 जागा होत्या. नंतरचा जिल्हा पहा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 32 जागा होत्या लघुलेखसाठी. नंतर क्लर्कसाठी 876 जागा, शिपाईसाठी 2982 जागा आणि अशा टोटल मिळून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 3890 जागा होत्या. नंतरचा जिल्हा पहा सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 96, क्लर्कसाठी 267, सॉरी, 2267 जागा होत्या, शिपाईसाठी 3543 आणि अशा टोटल मिळून सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा न्यायालय भरतीसाठी 5706 जागा होत्या. नंतरचा जिल्हा आहे ठाणे. ठाणे जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 370 जागा, क्लर्कसाठी 8333 जागा, शिपाईसाठी 13,681 जागा आणि अशा टोटल मिळून ठाणे जिल्ह्यामध्ये जिल्हा न्यायालय भरतीसाठी 22,384 अशा जागा होत्या. नंतरचा जिल्हा पहा वर्धा. वर्धा जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 140 जागा, क्लर्कसाठी 544 जागा आणि शिपाईसाठी 1106 जागा अशा टोटल मिळून वर्धा जिल्ह्यामध्ये 1790 जागा जिल्हा न्यायालय भरतीसाठी होत्या. नंतरचा जिल्हा पहा वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 12 जागा होत्या, क्लर्कसाठी 1553 जागा होत्या आणि शिपाईसाठी 3032 अशा जागा शिपाई पदासाठी होत्या आणि अशा टोटल मिळून वाशिम जिल्ह्यामध्ये जिल्हा न्यायालय भरतीसाठी 4597 जागा होत्या. नंतर यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये लघुलेखसाठी 196 जागा होत्या. नंतर क्लर्कसाठी 4450 जागा होत्या, शिपाई पदासाठी 4608 जागा होत्या. अशा टोटल मिळून यवतमाळ जिल्ह्यामध्ये जिल्हा न्यायालय भरतीसाठी 9254 अशा जागा होत्या.
नंतर तर असे टोटल मिळून सर्व जिल्ह्याचे एकूण लघुलेखसाठी किती जागा होत्या पहा, 4681 अशा जागा लघुलेख भरतीसाठी होत्या. नंतरचा क्लर्कसाठी एकूण जिल्ह्यामध्ये किती जागा होत्या पाहता आपण, 96,906, सॉरी 96,909 अशा जागा क्लर्क या भरतीसाठी होत्या. नंतर शिपाई पदासाठी किती होत्या पहा, 2,07,178 अशा शिपाई पदासाठी जागा एकूण जिल्ह्यामध्ये होत्या जिल्हा न्यायालय भरतीसाठी. आणि सर्व जिल्ह्याचे टोटल जागा मिळून लघुलेख, क्लर्क आणि शिपाई मिळून टोटल जागा किती होत्या पहा, आपण इथं पाहूया, 3,08,768 अशा जागा जिल्हा न्यायालय भरतीसाठी या वर्षी होत्या. आणि सर्व जिल्ह्यामध्ये एकूण म्हणलं तर 3,08,768 जागा होत्या. यासाठी विद्यार्थी मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांना इथं चान्स मिळालेला आहे. आणि व्हिडिओ जर आवडला ना, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की अशी नवीन नवीन इन्फॉर्मेशन आली की मी तुम्हाला यूट्यूब चॅनल मार्फत तुम्हाला सांगत जाईल.